आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
उद्धव ठाकरेंचा कोकणातील प्रकल्पांना विरोध कोकणच्या प्रेमासाठी नसून तोडपाण्यासाठी असल्याचा गंभीर आरोप मंत्री नारायण राणे यांनी केला आहे. पाहूयात.
कोळसा कोळशापासून वीज निर्माण करणारे उत्पादक जेव्हा आपल्या इकडे रत्नागिरीत प्रकल्प येत होता, देवगड आणि रत्नागिरी धरून, त्यावेळेला अडतीस उत्पादक उद्धव ठाकरेंना भेटले. किती? अडतीस. आणि त्याने एक सांगितलं की तुम्ही कोकणात होणारा प्रकल्प करू नका, ते केल्यास आमच्या विजेला दर मिळणार नाही, वीज तिथून घेतली जाईल, ती स्वस्त आहे आमच्यापेक्षा, कारण गॅसवर होती म्हणून, आणि म्हणून आम्ही तुम्ही आम्हाला मदत करा. ती कंपनीला विरोध विरोध या कोळसा उत्पादकांनी दिलेल्या ॲडव्हान्समुळे आहे. पन्नास कोटी मागे ते पण सांगतो, ॲडव्हान्सही झाला तिथे, आणि मग दौरे काढले, विरोध केला. तिथल्या लोकांसाठी विरोध नाही आहे, काही लोक हाताशी धरून जे चाललंय ना लीडर, त्यांना इथे पोचलं जात आहे. आणि म्हणून रत्नागिरीचा विरोध, कोकणाच्या प्रकल्पाला विरोध ही कोकणाच्या प्रेमापोटी नाही आहे, ही तोडपाणीसाठी विरोध आहे. आणि याच्यात काय, आणि विधानसभेत चर्चेला विषय काढा तुम्ही, मी हा डायरेक्ट आरोप केला, किती पैसे दिले ते ॲडव्हान्स, हे विधानसभेच्या कामकाज काढा तुम्ही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.